नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आलेली 418 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती सातारा आवक आलेली 140 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 117 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये. बाजार समिती येवला अंदरसूल जात आहे उन्हाळी, आवक आलेली 5000 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1370 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती लासलगाव जात आहे उन्हाळी, आवक आलेली 16,334 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1890 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1275 रुपये. बाजार समिती मालेगाव मुंगसे जात आहे उन्हाळी, आवक आलेली 14,000 क्विंटलची, किमान दर आहे 450 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 12,240 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. बाजार समिती कळवण जात आहे उन्हाळी, आवक आलेली 20,700 क्विंटलची, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी, आवक आलेली 17,100 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 2099 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1380 रुपये. बाजार समिती उमराणे जात आहे उन्हाळी, आवक आलेली 19,500 क्विंटलची, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1511 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.